मित्रांनो, बीडमध्ये विचित्र अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि या परिस्थितीतून बाहेर येणं अत्यंत अत्यंत आवश्यक आहे. यासाठी सर्व जनतेने विचार करणं गरजेचं आहे. आता मागलदी पंकजाताई मुंडे ताईसाहेबांचं एक वाक्य आलं की मला समस्त बहुजनांचं नेतृत्व करायचं आहे, समस्त जनतेचं नेतृत्व करायचं आहे, फक्त ओबीसींचं नेतृत्व करायचं नाही. म्हणजे ताईसाहेबांना ब्राह्मणांचं, मराठ्यांचं, ओबीसींचं, दलितांचं, बौद्धांचं, मुस्लिमांचं सर्वांचं नेतृत्व करायचं आहे. आणि त्यांची ती पोस्ट मी फेसबुकला शेअर केली welcome म्हणून, कारण मी पहिल्यापासून ताईसाहेबांकडे एक सुसंस्कृत वारसा म्हणून पाहत आहे. ताईसाहेबांच्या जवळच्या काही व्यक्तीमुळे, काही लोकांमुळे ताईसाहेबांचा पाहण्याचा दृष्टिकोन बदलला असेल किंवा काही इतर लोकांचा गैरसमज झाला असेल, परंतु मी अनेक दिवसांपासून त्यांना फॉलो करत आहे. त्यांची भाषणं, त्यांचं वक्तव्य हे नीट नीट काळजीपूर्वक पाहत आहे. काही चुका आहेत निश्चित, नाही असं नाही, परंतु एकंदर महाराष्ट्राच्या आजच्या राजकीय परिप्रेक्ष्यातून जर पाहिलं तर अगदी अगदी सहज लक्षात येतं, जे काही मोजके सुसंस्कृत राजकारणी राजकारणामध्ये आहेत. लक्षात ठेवा, राजकारणामध्ये सध्या पक्ष कोणताही असो, अगदी शरद पवारांचा असो, उद्धव ठाकरेंचा असो, अगदी मोजकी सुसंस्कृत लोक राजकारणामध्ये आहेत, लक्षात ठेवा. आणि त्या यादीमध्ये पंकजाताई साहेबांचं नाव आहे. तुम्हाला काही लोकांना हे वाक्य पचणार नाही, परंतु मी कदापिही चुकीचा बोलण्याचा प्रयत्न कधीही करत नाही. मी माझं वैयक्तिक निरीक्षण सांगत आहे आणि खूप विचारपूर्वक सांगत आहे. अगदी काही मोजकी लोक आहेत, चुका असतील नाही असं म्हणत नाही मी, शंभर टक्के निर्दोष कोणीही नसतं, परंतु इतर राजकीय नेत्यांच्या तुलनेमध्ये मी सांगत आहे. उद्धव ठाकरे एक आहेत, त्यांच्याही चुका आहेत, माझेही मतभेद आहेत, परंतु सुसंस्कृत राजकीय नेत्यांपैकी ते एक आहेत, लक्षात ठेवा. शरद पवार आहेत, ते सुद्धा आहेत सुसंस्कृत राजकीय नेत्यांपैकी. आणि मित्रांनो, भारतीय जनता पार्टीमध्ये पंकजाताई साहेबांसारखा चेहरा, एकनाथ खडसेंसारखा चेहरा, आता एकनाथ खडसे कुणीकडे आहेत ते सांगता येणार नाही, परंतु मित्रांनो आपली चर्चा ही बीड जिल्ह्यावर होती आणि बीड जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली, प्रचंड प्रचंड वेदनादायी घटना आज तीन महिने होत आलं, परंतु संपूर्ण महाराष्ट्र आजही या वेदनेने विव्हळत आहे. आणि ज्या पद्धतीने बीड जिल्ह्यामध्ये राजकारण सुरू आहे, dhananjay munde मी पहिल्या दिवसापासून सांगत आहे, संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये dhananjay munde कदापिही नाहीत, लक्षात ठेवा.
परंतु जो खंडणीचा गुन्हा आहे या खंडणीची बैठक त्यांच्या बंगल्यावर झाली याबाबत मात्र शंभर टक्के संशयाला वाव आहे. परंतु माझ्या माहितीस्तव, माझ्या अनुभवानुसार याचे सी डी आर किंवा याची तपासणी गृहमंत्री कदापिही करणार नाहीत. आता मित्रांनो, एकीकडे वाल्मिक कराडला टार्गेट केल्यामुळे, कोणीही टार्गेट केलेलं नाही, वाल्मिक कराड उघडपणे दोषी आहे, उघडपणे या सर्वांमध्ये कटाचा सूत्रधार आहे, त्याला शंभर टक्के फाशी झाली पाहिजे, होणारच आहे. आता मित्रांनो, एकीकडे वाल्मिक कराडचे समर्थक विनाकारण असं दिसत आहे बीडमध्ये की सुरेश धस असतील, संदीप क्षीरसागर असतील किंवा प्रकाश सोळंके असतील, यांनी धनंजय देशमुखची, संतोष देशमुख यांची बाजू घेतल्यामुळे या ना त्या कारणाने वेगवेगळ्या जुन्या क्लिपा काढून, जुने कॉल रेकॉर्डिंग काढून वगैरे वगैरे सापडून सापडून या लोकांना टार्गेट करून वातावरण प्रदूषित करण्याचं काम करत आहेत. मी अगदी स्वतः पहिल्या दिवसापासून सांगत आहे की राजकारणामध्ये अगदी सरपंच जरी असला तरी धुतलेला तांदूळ नसतो आणि यांची तर एवढी मोठी राजकीय पार्श्वभूमी आहे, त्यामुळे हे तीनही आमदार धुतलेले तांदूळ आहेत असं मी कदापिही म्हणणार नाही. अगदी खोक्या भोसलेच्या प्रकरणामध्ये उघडपणे काढा, सुरेश धस यांचे सी डी आर काढा, जर संबंध असेल तर गुन्हा दाखल करा, आमचा शंभर टक्के पाठिंबा आहे, काय आमचा काही बांधाला बांध नाही. परंतु जे एकंदर चित्र निर्माण होत आहे, कारण लक्षात ठेवा, ज्या पद्धतीने आम्ही आता अगदी तटस्थपणे सांगत आहोत, छाती ठोकपणे सांगत आहोत की सुरेश धस यांचे सुद्धा सी डी आर काढा. लक्षात ठेवा, काय म्हणत आहोत आम्ही, सुरेश धस यांचे सुद्धा सी डी आर काढा. परंतु वाल्मिक कराडचे समर्थक असं छाती ठोकपणे कधी म्हटले का की वाल्मिक कराड दोषी आहे, त्याचे सी डी आर काढा, त्याची तपासणी करा, असे कधी म्हटलं का? आणि त्यामुळे मित्रांनो ही दुटप्पी भूमिका कुठंतरी दिसून येत आहे आणि त्यामुळे केवळ वाल्मिक कराडला टार्गेट केलं म्हणून टार्गेट नाही, वाल्मिक कराड खरं खोट आरोपी आहे, खरा आरोपी आहे, आमची मराठवाडी भाषा आहे आणि अगदी खरा आरोपी असल्यामुळे, आणि मी स्वतः बीड जिल्ह्यातील आहे आणि इथलं राजकारण बऱ्यापैकी या राजकारणाचा मी साक्षीदार आहे आणि त्यामुळे लक्षात ठेवा, कुठंतरी या तिघांना म्हणजे उद्या कुणी एखाद्यावर जर अन्याय झाला, सर्वसामान्य संतोष देशमुख म्हणजे एक सर्वसामान्य व्यक्ती आहे, गावचा सरपंच झाला म्हणजे काही खूप मोठा झाला असं नाही. गावचं आता मी स्वतः खेडेगावामध्ये राहतो, सरपंच बिरपंच हे सगळं मी अनुभवलेलं आहे, त्यामुळे मला जास्त सांगण्याची गरज नाही. गावचा सरपंच झाला म्हणजे काही फार मोठा व्यक्ती नसतो, लक्षात ठेवा. आणि उद्या एखाद्या सर्वसामान्यावर अशा एवढ्या मोठ्या प्रचंड शक्तीने जर अन्याय केला तर त्याच्या बाजूने कोण उभा राहील? जर सर्वसामान्य या संतोष देशमुखसाठी जर हे जरांगे पाटील असतील, सुरेश धस असतील, हे जर उभा राहिले नसते, संदीप क्षीरसागर असतील, हे जर उभा राहिले नसते आणि आमचे खासदार बजरंग सोनवणे आहेत, हे जर उभा राहिले नसते तर कदापिही या न्यायापर्यंत हे प्रकरण आलं नसतं. मग हे प्रकरण नेमकं कुणी दाबलं असतं? हे प्रकरण दाबणारी व्यवस्था नेमकी कोणती आहे याचा विचार कधी होणार आहे का नाही? म्हणजे dhananjay munde हे प्रकरण दाबत आहेत का, याला सुद्धा हा प्रश्न लोकशाहीमध्ये विचारला गेला पाहिजे. परंतु अशा पद्धतीने जर साह्य होत असेल तर ते सुद्धा विचार करण्यासारखं आहे. आणि अशा या सर्व परिस्थितीमध्ये ज्या अर्थी पंकजाताई मुंडे म्हणत आहेत, ताईसाहेब म्हणत आहेत की मला सर्वांचं नेतृत्व करायचं आहे, तर याची सुरुवात ताईसाहेबांनी आपल्या जन्मभूमीतून, आपल्या कर्मभूमीतून करणं गरजेचं आहे. आणि बीड जिल्ह्याची ही विस्कटलेली घडी नीट करणं गरजेचं आहे. आणि जो आरोपी आहे त्याला आरोपीच म्हटलं पाहिजे, जो दोषी आहे त्याला दोषीच म्हटलं पाहिजे. आणि सर्व समाजाला एकत्रित बसून हा तिढा सोडवला गेला पाहिजे. आणि शंभर टक्के सर्व समाजाने, मराठा समाजाने सुद्धा ताईसाहेबांचं नेतृत्व ऍक्सेप्ट केलं पाहिजे. सुरुवातीला विरोध होईल, परंतु विरोध होईल म्हणून सुरुवात न करणं, गप्प बसणं चालणार नाही. ताईसाहेबांना आव्हान आहे, कारण मोजक्या राजकीय नेत्यांपैकी त्या एक आहेत, मोजक्या राजकीय सुसंस्कृत नेत्यांपैकी त्या एक आहेत. बाकी मित्रांनो, त्यामुळे तुम्ही सर्वांनी सावध राहणं गरजेचं आहे, सजग राहणं गरजेचं आहे. कारण dhananjay Deshmukh जो कोणी पीडित असेल राज्यामध्ये त्याच्या बाजूने उभं राहणं गरजेचं आहे. शिरूरमध्ये ढाकणे कुटुंब जर पीडित असेल तर त्यांच्या बाजूने सुद्धा उभा राहिलं पाहिजे. जे खोक्या भोसले आहे, हा खोक्या भोसले सुद्धा आरोपी दिसत आहे. आता या ढाकणे प्रकरणामध्ये तो सांगत आहे मी तिथं नव्हतो, सीसीटीव्ही चेक झाले पाहिजेत, जे खरं आहे ॲज it is तपास झाला पाहिजे आणि त्यानुसार कार्यवाही झाली पाहिजे. परंतु लक्षात ठेवा, वाल्मिक कराडची आणि खोक्या भोसलेची तुलना होणार नाही. हा जमीन आसमानचा फरक आहे. तो सुद्धा दोषी आहे, परंतु हे प्रकरण वेगळं आहे, हे वेगळं आहे. लक्षात ठेवा, गांभीर्य लक्षात घ्या. आणि दोघांचाही तपास झाला पाहिजे, योग्य झाला पाहिजे, सत्यावर आधारित झाला पाहिजे, दोघांनाही शिक्षा भेटली पाहिजे. जो गुन्हा केलेला आहे, गुन्हेगार कोणीही असो, त्याला माफी मिळता कामा नये, त्याला राजकीय आश्रय मिळता कामा नये, सर्वात महत्त्वाचं म्हणजे. आणि ज्या पद्धतीने राज्यामध्ये वेगवेगळी प्रकरणं येत आहेत, रस्त्यावर माणसं मारली जात आहेत, या निमित्ताने आपण माणूस म्हणून विचार करणार आहोत की नाही? अहो, तुम्ही हिंदुत्ववादी असाल, तुमचं हिंदुत्व कोणतं शेंडीचं जानव्याचं कोणतं असायचं ते असेल, परंतु आपण किमान माणसं आहोत याचा विचार करणार आहोत की नाही? या निमित्ताने आता भरपूर झालं, परत कधीतरी बोलेल. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.